हाय मैत्रिणींनो, तुम्ही कशा आहात? तुम्ही मजेतच असणार आहे नेहमीप्रमाणे, मी पण मजेतच आहे. तुम्ही माझे हे हेल्दी केस बघताय ना, ते कशाने झालेत किंवा कधीपासून व्हायला लागलेत, चला आपण जाणून घेऊयात त्याने कशाने झालेत ते. त्यासाठी मी 2 ते 3 चमचे मेथीदाणे घेतलेत माझ्या केसांच्या अकॉर्डिंग. तुमचे लांब असतील तर अजून थोडे जास्त घ्या. आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचेत. आणि हे मी 2 दिवसांसाठी भिजत ठेवले होते. आज सकाळी टाकलेले एक दिवस एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता मी काढलेत ते. बघू शकताय किती फुललेत ते, स्मूथ झालेत एकदम. आता हे आपण वाटून घ्यायचंय, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची त्याची, एकदम पेस्ट करून घ्यायची. म्हणजे काय होतं की जरी कधी धुताना हे थोडं धुताना त्रासदायकच आहे हा मास्क, तो धुतल्यानंतर पण त्याची टरफलं राहतात केसात, तर तशी राहू नयेत म्हणून एकदम स्मूथ बॅटर करून घ्यायचं. माझं थोडंसं घट्ट झालं होतं, नंतर मी थोडं पाणी घालून ते फिरवून घेतलं नंतर. आणि आता ह्याच्यात आपण तेल घालणार आहोत. नेहमीप्रमाणे कोकोनट ऑइल नाही घालणार आहे, याला एरंडी तेल घालायचं आहे. हे थंडीच्या दिवसात एकदम उबदार आणि एकदम हेवी तेल आहे, हे हेल्दी आहे केसांसाठी एकदम. ह्याने न्यू बेबी हेअर उगवतात, केस एकदम हेल्दी होतात, कोंडा राहत नाही डोक्यात. हे सर्व प्रकारे केसांसाठी चांगले आहे. जे म्हणजे केसांची लेंथ वाढती, जाडी केसाची वाढती, कोंडा राहत नाही मेथी दाण्यामुळे. म्हणून मी हे दोन्ही मिक्स केलेलं आहे. आणि थंडीच्या दिवसात तर प्रत्येक ताईंचं हेच सांगणं आहे की केस हेअर लॉस होतोय जास्त, कोंडा झालेला आहे, केस पातळ झालेत, त्यामुळे मग मी हे लावायला चालू केलेलं आहे. कारण मी दरवर्षी केस कट करायचे ते ह्या वर्षी केले नाहीत आणि माझे वाढवायचेच पर्याय चालू आहेत. त्यामुळे मी हे आठवड्याला लावायला चालू केले. तुम्ही आठवड्याला जरी नाही लावणं झालं तरी 15 दिवसाला तरी कमीत कमी लावा. आणि तुमच्या घरी दुसरं कोण लावणार असेल तर त्यांच्याकडून लावून घ्या, नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही लावू शकताय. ह्याने केस एवढे हेल्दी होतात, तुम्हाला सांभाळताना कंटाळा येईल. हा रिझल्ट फक्त 2 ते 3 महिन्यातच येतोय. तुम्ही 2 ते 3 महिने रेग्युलरी करा आणि नंतर मला रिझल्ट सांगा याचा काय होतंय ते. एरंडेल तेल म्हणजे खूप हेल्दी आहे केसांसाठी, ज्याने केसांचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी होतात.
केस गळ असू द्या, कोंडा असू द्या, केसाची जाडी वाढते त्यांनी, हे सगळ्या प्रकारे. आणि विशेष म्हणजे थंडीत तर हे एकदम छान प्रकारे आपल्या केसांवरती, स्कॅल्पवरती काम करते, जे आपण असंच नाही लावू शकत. त्यामुळे मी मेथीच्या हेअर मास्कमध्ये ते टाकलेलं आहे. हे घरचे घरी आपण पर्याय करू शकतो केसांवरती आणि हे खूप हेल्दी आहेत पर्याय पण जे आपण मी दाखवत असते ते. आणि रिझल्ट तुम्हीच बघू शकताय की काय रिझल्ट येतोय मला. प्रत्येक वेळी मी तुम्हाला केस दाखवते माझे. आणि पहिले व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघितले तर तुम्हाला माझी वेणी कशी होती ती पण लक्षात येईल. आता मी चॅनल काढून 5 ते 6 महिने झालेत, तेव्हाचे बघा आणि आत्ताची वेणी किंवा केस बघा, तुमच्या हे लक्षात येईल की hair mask असू द्या, जेल असू द्या, स्प्रे असू द्या, हे माझ्या केसांवरती किती छान प्रकारे काम करतंय ते. कारण हे जे प्रयोग आहेत ते आपण चालत चालत घरी करू शकतो. ह्याच्यासाठी दुसरं काही नवीन आणण्याची बाजारातून गरज नसते. हे तुम्ही घरचे घरी करू शकताय आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे, बघा तुम्ही. आपण एरवी मास्क किंवा स्प्रे केल्यानंतर, मेहंदी लावल्यानंतर जेवढे केस गुंता होतो किंवा गळतात तसे अजिबात गळणार नाहीत. मी तुम्हाला दाखवणारच आहे किती निघालेत केस एवढा विंचरल्यानंतर. बघू शकताय अगदी 10-12 सुद्धा केस निघालेले नाहीत. नाहीतर एरवी प्रत्येक ताई मला सांगत असतात की किती हेअर लॉस होतो मेहंदी लावल्यानंतर, केस स्प्रे केल्यानंतर, मास्क लावल्यानंतर. तुम्ही आत्ता पण बघू शकताय किती छान आहे हा मास्क ते. तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्यासारख्या ताईंना शेअर करा, त्यांना पण तुमचा अनुभव सांगा, मला पण कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.